हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर कॅमेरा ना थोडासा खाली आहे, त्याच्यामुळे वाकून बोलत होती. तर खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट करत आहे. तर माझी इच्छाच नव्हती होत, माहिती नाही का ते इच्छा नव्हती होत की ब्लॉग शूट करावं म्हणून. आणि खूप जास्त गरमी आहे. तर आता आज आहे पितृमोक्षी अमावस्या म्हणजेच अकरपक. तर आमच्या इथे कोणीतरी वारलं होतं मध्येच, तर त्याच्यामुळे अकरमास व्हायचं आहे. त्याच्यामुळे मग आम्हाला हे अकर म्हणजे अकरपक जे आहे, ॲक्च्युली हे मला आधी म्हणता नव्हतं येत, मी अकरपक अकर कप अकर कप करत होती, आता आप म्हणता येते अकरपक. तर करता नाही येत, त्याच्यामुळे मग मी काही वर्धेला गेली नाही. आला तर आईंचा फोन, पण मला ऊन खूप आहे ना बाहेर, खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त तपत आहे. तर माझी काही इच्छा झाली नाही जायची, म्हणून मग मी काही गेली नाही तिकडे. आणि खीर जे आज खीर केली जाते तांदळाची, तर ते खीर जे आहे आज आणि तीज जे असते तेव्हा करत असते. त्याच्याशिवाय म्हणजे दुसरं म्हणजे त्याच्याशिवाय असं म्हणजे याच दिवशी केल्या जाते, अदर दिवशी केल्या जात नाही. म्हणजे आमच्या कोणाकोणाकडे करतात, पण आमच्या इथे करत नाही. अकरपकाशिवाय आणि पुन्हा तीजशिवाय हे जे खीर आहे ते करत नाही, तांदळाची खीर. बाकी रव्याची खीर वगैरे अशी चालतात. मी आज खीर करणार, कारण खूप छान मला खूप जास्त आवडते तांदळाची खीर. तर जमलंच तर करीन मी तुमच्यासोबत शेअर, नाही तर मग तयार झाल्यानंतरच एकदम तुम्हाला दाखवणार. तर मी आता भेंडीची भाजी वगैरे फोडणी घालून देते आणि पोळ्या टाकते आणि मग जाते दूध आणायला. आणि नेमकं आजच दूध नाही आहे घरी, दूधवाला काल रात्री काही आला नाही, त्याच्यामुळे दूध नाही घरी. तर दूध वगैरे आणायसाठी जायचं आहे बाहेर. मी आता खूप जास्त दरवाजा बंद आहे, कूलरही काम नाही करत आहे आणि काहीच नाही. आणि कसं या वातावरणात कूलरमध्ये पाणी ठेवणं काही चांगलं नाही आहे, त्याच्यामुळे कूलरमध्ये पाणी वगैरे काहीच नाही, असंच कोरडे कूलर चालू आहे. पण तोसुद्धा कूलर बिलकुल मानत नाही आहे या गरमीला. तर इथे मी पंख्यात येत जाते, हवा घेत जाते, स्वयंपाक करत जाते. तर आता मी पटकन भाजी फोडणी देऊन देते आणि नंतर पोळ्या टाकून घेते आणि मग जाते बाहेर दूध आणायसाठी, कारण हे खूप जास्त बिझी आहे आज. दवाखान्याला सुट्टी असून सुद्धा आज बिझी आहे. तेव्हा असं आहे, मला एक छोटं स्टँड घ्यावं लागते, नाहीतर हे असं पडू पडू मोबाईलला पूर्ण बेकार होऊन जाईल. लागला लागला, चलो अभी बनाएंगे पट से सब्जी. अरे माझं तर मराठी चॅनल आहे. आणि शानूला ना इथे नेऊन दिलं विहानकडे, आज सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे मग त्यांना आजच वेळ मिळतो एकत्र खेळायसाठी. तर तिकडे नेऊन दिलं. कुकर झालेला आहे, गॅस केला बंद.
माहिती नाही एवढे दिवस का बरं तर मला नाही का बिलकुल व्लॉग शूट करायची इच्छा नव्हती होत, काही नाही. माझे व्लॉगसुद्धा जात नाही वेळच्या वेळी. गणपतीचे सुद्धा मी ब्लॉग शूट केलेले नाही. माहिती नाही का बरं माझी इच्छाच नाही होत आहे बिलकुल. एकदम सिंपल अशी भाजी बनवते मी. कांदा टाकला, तिखट मीठ टाकलं, हळद आणि बस टमाटर टाकलं की भाजी तयार. मीठ कमी टाकावं लागेल कारण भेंडी ना शिजल्यानंतर एकदम एवढीशी होऊन जाते आणि मीठ जास्त होऊन जातं. माझ्या हातानं नेहमीच मीठ जास्त होऊन जातं भाजीमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनपर्यंत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. दिवस जाऊन आली आणि दूध जे आहे ते खुलं दूध भेटलेलं नाही आहे, तर हे पॅकेटचं दूध आणलं अमूलचं आणि आहे. आणि काजू नव्हता घरी तर काजू आणला, छोटंच पॅकेट आणलं कारण काजू जास्त खात नाही आम्ही आणि शानीलासुद्धा देत नाही. बदाम असते लागेल तर घरीच. आणि विलायचीचं एक पॅकेट आणलं आणि बिस्किट संपले होते, बिस्किटचं एक पॅकेट आणलं. आता मी पटापट खीर करून घेते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सिंपल अशी रेसिपी आहे, छान आहे आणि खूप सुंदर, खूप टेस्टी लागते खीर. तर सर्वात आधी मी दूध आणलेलं होतं ते गरम करून घेतलं साखर टाकून. जेवढी आपल्याला खीरमध्ये एक वाटी तांदूळ घेतले होते मी एक वाटी साखर घेतलेली होती, तर ते गरम करून घेतलं आणि आता कढईत घातलं मी तूप, साजूक तूप. त्याच्यानंतर तांदूळ जे धुवून घेतले होते चाळणीत सोकायला ठेवले होते ते तांदूळ असे छान मस्त असे भाजून घ्यायचे. तोपर्यंत मी विलायची आणि काजू वगैरे सर्वांचा भुरका करून ठेवलेला होता. आणि त्यानंतर याच्यात जे साखर गोड दूध आहे ते दूध टाकलेलं आहे. पूर्णच अर्धा लिटरचं पॅक आणलं होतं ते पूर्ण यात घातलेलं आहे. त्याच्यानंतर याला छान मस्त असं तांदूळ जे आहे ते शिजू द्यायचे दुधामध्ये आणि ड्रायफ्रूट जे आहे ते कापून घेतले होते, बघू शकता तुम्ही. आणि म्हणजे जास्त वेळ नाही लागत खीर करायसाठी, वेळ कुठे लागते फक्त तांदूळ शिजायसाठी बस. बाकी मस्त म्हणजे झटपट होणारी आहे रेसिपी आणि मस्त लागते टेस्टी. तर तुम्हीसुद्धा करून बघा. आणि ते तयार झालेली आहे आपली खीर.
आता जसं झाकून ठेवून देते आणि एवढा पसारा झालेला आहे नुसतं खीरसाठी <laughs> बघू शकता तुम्ही. तर हे पटापट मी आवरून घेते आणि नंतर जेवण करायला बसते. आणि हो, वरणसुद्धा हे करायचं आहे, <coughs> वरणसुद्धा पातळ करायचं आहे, तर ते करून घेते आणि ओटावर वर करून ठेवून देते. चला तर मग भेटते जेवण करायच्या वेळेस. तुला पाहिजे खीर? मी जय जय बाबाला नैवेद्य दाखवून देते आणि हां.
मम्मा, हे वाला मला आयडिया यायचं.
हो, पाणी घेशील शानू?
पाणी नाही असं जाते ना ते.
मस्त मस्त झाली शानू. म्हणून म्हणताय गरम आहे, फूक मारून खा. तू हलवत बसत आहे का? फूक मार ना हळू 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 असं असं करा.
खीर खाऊन झाल्यानंतर मी जेवण काही केलं नाही, मस्त 2 वाट्या खीर घेतली आणि खीरच खाल्ली मस्त. आणि इथे आवरायलाच बसले मी. आणि भांडे वगैरे घासून झाल्यानंतर पाणी सांडतं ना खाली, त्याच्यामुळे इथे पोछा मारून घेतला थोडासा. आणि गंज बरेच दिवस झाले तिथे ठेवून होता, तो ठेवून दिला वर. आणि पुन्हा तांदूळ आणलेले होते ते तांदूळ डब्यात ठेवून दिले. आणि डायनिंगवरनं बराच पसारा झालेला होता, तर मग मी तो पण आवरून घेतला.
गणपतीच्या वेळेस ना मी इथे 10 दिवस होती नाही, त्याच्यामुळे ना झाडांचे इतके म्हणजे हाल झाले, हालच म्हणू शकता, कारण पूर्ण झाडाचे पानं पूर्ण गळून होते आणि सोकल्यासारखं झालं होतं. एक गुलाबाचं झाड तर पूर्ण सोकल्यासारखं झालं होतं. मला वाटलं आता ते वाचते की नाही बस असं वाटत होतं. तर आता मी आल्यानंतर ना, तर मी तिकडून आल्यानंतर पुन्हा पूर्ण झाडांचं असं साफसूफ केलं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यात झाडं उगवलेले होते आणि मस्त पाणी दिलेलं आहे, पाणी वगैरे म्हणजे आता तर दिलंच, पण आधी छान मस्त.
हे केलं होतं शानवीला बघा, मी शानवीला ट्युशनला पाठवलं होतं, माहिती नाही सुट्टी आहे की काय, तर तिला विचारलं तर ती बोलत आहे, ती बोलली की ट्युशनला सुट्टी नाही आहे म्हणून. आणि आता वापस आली आणि ती गेली सरळ विहानकडे. तर झाड मी दाखवते.
यात मी काल पाणी टाकायचं विसरली. झाड कसं मोठं झालेलं आहे आणि स्पेस जो आहे याचा पिप्याचा तो छोटा पडत आहे, त्याच्यामुळे पाणी रोज पाहिजे या झाडाला. तर पूर्ण असं झाड चिमल्यासारखं झालं, म्हणून मी म्हटलं आता सायंकाळची वेळ होती आणि मगच पाणी टाकते. आणि हे बघू शकता तुम्ही झाड असे सोकल्यासारखे झाले होते. ते एक फुल लागलेलं आहे. आणि ते जे आहे मी जायच्या आधी एक म्हणजे काळी याची तोडलेली इथे अशीच खोचून दिली होती, तर लागली ती, त्याला फुलसुद्धा लागलेलं आहे. आणि हे पूर्ण खालचं जे खाली जे झाडं उगवले ते पूर्ण मी साफसूफ केलं आणि छान त्यात पाणी वगैरे घातलं. आणि थोडंसं मग काही दिवस म्हणजे आता आता 2 दिवस झाले या झाडाला हे दिसत आहे, असे छान मस्त कोंब आलेले नाही. तर मला असं वाटत होतं की हे झाड मरते की काय, बस असं वाटत होतं. आणि छान गुलाबाचं फूल आहे, हे जे इथं लावलेलं आहे ना त्याचंच हे झाड आहे, म्हणजे मदर प्लांट. तर आणि हे तर बिलकुल इतकं चिमल्यासारखं झालं होतं खूपच. आणि जेव्हा पाणी होतं ना याला तर मस्त दिसत होतं, अगदी एकदम छान दिसत होतं हे झाड. आता थोडंसं कुठं ते हिरवंगार आलेलं आहे, तर पिवळं पिवळं पडलेलं होतं झाड हे. तर अशा पद्धतीने झाडांचे हाल होतात घरी नसलं की. आता कुठे थोडंसे व्यवस्थित आहे. काऊन ग
सुट्टी आहे तुला माहीत नाही का? सांगितलं नाही का?
मगाशी सांगितलं होतं, आता काऊन तू म्हणे, मी म्हणून तुला मगाशी विचारत होते ना ट्युशनला सुट्टी आहे की काय म्हणून.
हे घे गं.
आ
मम्मा, ग्रीन वाली चप्पल.
तर इकडून दिसत नाही. आणि झालेली आहे संध्याकाळची वेळ, अंधारसुद्धा झाला, दिवावात करून झाली. आणि आता माझी शानू जी आहे तिची इच्छा आहे, तिची इच्छा म्हणून नाही, काय झालं ना, विहान आणि विहानची मम्मी पप्पा आणि विहान गेलाय बाहेर फिरायला आणि आम्ही जाऊ नाही शकलो यांच्या ड्युटीमुळे. त्याच्यामुळे ही आतापर्यंत रडतच होती. तर आता मी तिला शांत केलं कसं बसं आणि तिला म्हटलं ना चल आता आपण इथे, ते वर्धेला गेले ते, तर मी म्हटलं तिला आपण इथेच जाऊ. आणि नेत होते तिला, पण मी म्हटलं दोघा दोघांना काय सांभाळण्यापेक्षा म्हटलं विनाकारण, आणि विहानची पण तब्येत थोडी ठीक नाही आहे, मग दोघांच्या मागे राहण्यापेक्षा मी म्हटलं मी नेते तिला इथेच फिरायला छान मस्त आणि काहीतरी खाऊन. काय काय खाशील?
घरी येते. French fry.
French fry, French fries खाते.
आलूचे फ्रेंच फ्राय.
आणखी
बस.
तर बघू आता बाहेर गेल्यानंतर काय काय खायचं, काय काय नाही तिला. तर एवढंसंच खाणार, एवढंसं पोट काय काय खाणार. तर
एवढीशी नाही खाणार आहे ना मम्मा?
मोठं खाणार का? बरं. तर
मी तुम्हाला एक दाखवतो. मला नाही का मस्त तरीक्याचं मस्त बोट दाखवतो, बाहेरून आणलं.
तर आता मी यांना विचारते हे ते येत आहे की नाही म्हणून आमच्यासोबत, आणि नाही जर येत म्हणे तर मग आम्ही निघून जाऊ दोघीजणी. तर मार्केटमध्ये गेलो होतो आम्ही आणि गेल्यावर तिथे बघितलं तर बिलकुल गर्दी, गर्दी तर म्हणजे लोकांची रोडवर तर काहीच गर्दी नव्हती. आणि मेन म्हणजे मार्केटमध्ये एकही दुकान उघडं नव्हतं, म्हणजे एकही हॉटेल किंवा ते चौपाटी आहे ना, चौपाटीमधले एकही बंडी तर एकही काहीच सुरू नव्हतं. आणि मग आम्हाला थोडंसं असं घुमत फिरत यावं लागलं बघत बघत. तर आखरी मग एका शॉपमध्ये गेली, तिला डोनट जे आहे एक चॉकलेट डोनट ते घेऊन दिलं आणि घरी वापस आणलं. मग नंतर आणि जास्त शॉप पण उघडे नव्हते, काही नाही, फक्त जे देवांचे कपडे किंवा असं म्हणजे देवपूजेचं सामान जिथं भेटते तिथल्या दुकानातून तेच दुकान उघडे होते. तर तिथून मग मी हे नवीन ड्रेस आणले, वस्त्र देवांसाठी नवीन वस्त्र आणले. दोन देव्या आहेत तर देव्यांसाठी वस्त्र आणले आणि ओटी आणली आणि एक हे चंदनवाला धूप अगरबत्तीचं पॅकेट आणलं. तर मी म्हटलं हे भेटून गेलं ते महत्त्वाचं, आणि फुलं वगैरे राहिलेलं आहे, तर बाकीचं सामान जे आहे ते उद्या आणते. तर चला तर मग मी आजचा ब्लॉगला इथेच एंड करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला का कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि उद्या आहे घटस्थापना, तर उद्याचा मस्त छान असा ब्लॉग राहील एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye, bye bye, bye bye.